किती झाड आहे ते?
700.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SP agrotech बारामतीद्वारे नितीन वसेकर. आज दिनांक आहे 28 जुलै 2024. तर आज आपण कर्नाटक येथे एका डाळिंबीच्या प्लॉटवरती आलोय की जिथं आपण संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप केला आहे. तर या प्लॉटसाठी मार्गदर्शन आपले महेश चौकंडे सर यांनी केलं आहे. तर दादा नमस्कार, तुमची प्रथमतः शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
नाव सांगा, नाव.
नाव सांगा तुमचं.
परसप्पा शिवप्पा कट्टेमनी.
ओके, गाव?
करजगी.
तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
ओके, हा जो प्लॉट आहे दादा, हा किती झाडांचा प्लॉट आहे तुमचा?
700 झाड आहेत.
600 झाड आहे तुमचे, बरोबर. तर आज हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलाय तुमचा, बरोबर.
हां.
या प्लॉटसाठी तुम्ही SP agrotech Baramati या कंपनीचं तुम्ही बायोबुस्टर, बायोपरी हे जमिनीमधून दिलं होतं, जे की तुम्हाला फुलकळी भरपूर पाहिजे होती.
हां. हो. हो.
SP फ्लावरची फवारणी केली तुम्ही कळीसाठी, बरोबर.
हां.
तर त्यावेळेस सेटिंग तुम्हाला कसं वाटलं, त्यावेळेस काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, सेटिंग चांगलं वाटलं.
ओके, सेटिंग म्हणजे आज पाहू शकता शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे, बरोबर.
हो.
यासाठी तुम्ही दादा रासायनिक खतं न वापरता तुम्ही आमचं ऑर्गॅनिक NPK 05234 60 20 00 42 40 0072 या ग्रेड वापरल्या फुगवण्यासाठी, तर त्याचा फरक तुम्हाला काय वाटला?
हां. हो. नाही, चांगलं वाटलं ते. हो.
चांगला वाटला. कारण शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट जो आहे तो पूर्ण आणि पूर्ण SP ॲग्रोटेकवरती डेव्हलप झालेला आहे आणि 100% ऑर्गॅनिकच प्लॉट खालून डेव्हलप केला, बरोबर.
हो.
तर एकंदरीत तुम्ही खूप समाधानी आहे.
खूप समाधान.
आता प्लॉट काल काय तर व्यापारी येऊन गेले म्हण, कसं मागितलं होतं प्लॉट त्याने?
हो, येऊन गेले. त्यांनी हुंडाच दे ते सगळं गुत्तच 7.5ला मागत.
म्हणजे गुत्तच प्लॉट हा 7.5 लाख रुपयाला मागितला, बरोबर.
7.5 लाख. हां, 7.5 लाख. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण प्लॉट पाहूया शेतकरी दादा कशा पद्धतीने आहे. ना तेलकट आहे, ना डांबऱ्या आहे, ना कुजवा आहे. तर तुम्ही पूर्ण पद्धतीने हा प्लॉट पाहू शकता. इथं उन्हाळ्यातील बहार होता, इकडे दाखवा दादा. एकंदरीत जर हे जे तुम्ही आमची SP ॲग्रोटेकची जी टेक्नॉलॉजी वापरली तुम्ही, ती टेक्नॉलॉजी तुम्ही समाधानी आहात का?
हो. समाधान आहे.
बरोबर.
हो.
आपल्या भागात इतर डाळिंब शेती खूप होते, तर त्या शेतकरी दादासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो. नाही, चांगला आहे, घ्या म्हणून सांगायचं. हो.
सांगायचं, बरोबर.
हो.
दादा, तुम्ही जर तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो.
हो. हो.
धन्यवाद.
नाही.